हरे कृष्णा, नमस्कार. मी संजय भोसले, श्वेतद्वीपदास, iskcon Pune चा उपाध्यक्ष आणि Maharashtra गोसेवा आयोग या आयोगाचा मी सदस्य पण आहे आणि याशिवाय अन्नामृत फाउंडेशनचा Pune चा डायरेक्टर आहे. खरं पाहता माझ्याच परिवारातल्या एक सदस्य आहेत त्या शीतलजी यांनी एक एक छान उपक्रम आजपासून त्या सुरू करतायत आणि हा उपक्रम आहे तो म्हणजे घरोघरी म्हणजे दीड लाख लोकांपर्यंत त्यांना हे छान जे तुळशीचं ज्याला रोपटं म्हणता येईल ते आपल्याला द्यायचं. खरं पाहता रोपटं हा एक बोलायचा शब्द आहे म्हणून, पण तुळशीला रोपटं म्हणू नये, कारण असं म्हणतात की तुळशीला कधी रोपटं म्हणू नये, गाईला कधी पशु म्हणू नये, गंगेला कधी नदी म्हणू नये आणि संताला कधी माणूस म्हणू नये. कारण जे जे कृष्णाशी जोडलेले असतात ते दिव्यत्वाच्या स्तरावरती असतात आणि तुळसी महाराणी ही खरं पाहता दिव्य स्तरावरती आहे. कारण कृष्णाचं आवडतं गाव सगळ्यात की त्यांना प्रिय असलेलं गाव ते म्हणजे वृंदावन, आणि ह्या वृंदावनाचं संचालन हे वृंदावनेश्वरी जी तुळसी महाराणी आहे हिच्या माध्यमातून केलं जातं. आणि म्हणून तुळशी कुठलं साधारण वृक्ष नाही, साधारण रोपटं नाही. आता खरं पाहता शीतलजींबद्दल बोलायचं म्हणजे त्यांचा आणि माझा परिचय म्हटलं तरी जवळजवळ दहा एक वर्षापूर्वीचा आहे. त्यांनी त्यांचे स्वतः त्यांचे एक मिस्टर, त्यांचे जे पती आहेत त्यांची फार मोठी इंडस्ट्री आहे भोसरीमध्ये, आणि याचबरोबर त्यांनी असं ठरवलं की येणाऱ्या काही काळामध्ये त्यांनी स्वतःची पण एक सॅको नावाचं ऑर्गनायझेशन किंवा कंपनी उभी केली. आता ही कंपनी लॉन्च करताना त्यांनी मला बोलवलं होतं, मी पण तिथे गेलो होतो कारण आमचा फार चांगला परिचय आहे. आणि या मला वाटतं ह्या कंपनीला तीन तीन एक वर्ष या कार्यक्रमाला झाले, पण तीनच वर्षात शीतलजींना असं वाटलं की आता माझं वय पन्नास झालंय आणि समाजासाठी मी काहीतरी केलं पाहिजे, तर मी नेमकं काय केलं पाहिजे? तर त्यांना असं वाटलं की त्यांनी बराच अभ्यास केल्यानंतर जाणवलं की खरं पाहता या पृथ्वीला, या वसुंधरेला, कारण कृष्णाचं नाव वासुदेव आहे, या पृथ्वीचं नाव वसुंधरा आहे, याला परत काही मला द्यायचं असेल तर मला वृक्ष जे आहेत, जी फुलं येणारी झाडं, फळं येणारी झाडं, ज्याच्यामुळे मधमाशा टिकतील, ज्याच्यामुळे संपूर्ण प्रकृती, संपूर्ण सिस्टम ही जी आहे, ज्याला इकोसिस्टम म्हणता येईल, ती सगळी बॅलन्स होईल, यासाठी त्यांनी कार्य करायचं ठरवलं. आणि यासाठी त्यांनी असं ठरवलं की त्यांचा पहिला उपक्रम असा असणार आहे की दीड लाख लोकांना तुळशी देणं, तुळशी वाटवणं. मला सांगायला फार आनंद होतो की त्यांचा हा उपक्रम खरं काही एकटा नाही आहे, कारण मी त्यांच्या खरोखर मोठ्या भावासारखा आहे. तर या उपक्रमामध्ये iskcon अन्नामृत फाउंडेशन हे आपल्या बरोबर राहील आणि iskcon अन्नामृत फाउंडेशनच्या वतीनं आणि माझे एक मित्र आहेत जे प्रकाश ढगे, ज्यांनी आतापर्यंत पावणे सातशे झाडं स्वतः लावली, जगवली, Pune मध्ये कुठेही या माणसाला कसलंही पारितोषिक नाही, हाही माणूस आमच्याबरोबर असणार आहे. आणि आता आम्ही दोघं मिळून त्यांनी एक छान उपक्रम सुरू केला आहे, SasyaSetuu नावाचा. अतिशय सुंदर उपक्रम आहे हा उपक्रम. SasyaSetuu आणि अन्नामृत फाउंडेशन यात आता जॉईंट व्हेंचर होईल आणि हे दोघं मिळून हे जे निसर्ग चक्राला आता आपल्याला अपलिफ्ट करायचं आहे, त्या परमेश्वराने ही सुंदर पृथ्वी बनवली. या पृथ्वीला सुखी ठेवण्यासाठी, तिला पुन्हा तिच्याकडून आपण जे घेतो तिला परत देण्यासाठी आपल्याला वृक्षारोपण करायला हवं. आणि या वृक्षांमध्ये सर्वात सर्व वृक्षाला जे किंवा या प्रकृतीला रिप्रेझेंट करते ते तुळशी महाराणी आणि गोमाता, या तुळशी महाराणीवरती काम करायचं त्यांनी ठरवलंय. त्यांनी त्यांच्या या कार्यासाठी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आणि श्री श्री राधा वृंदावन बिहारी जे आहेत यांचे आशीर्वाद त्यांना प्राप्त हो अशी माझी प्रार्थना.
Thank you, thank you Sanjayji. तुमचा हा पाठिंबा किती मोलाचा आहे मी सांगू शकत नाही, कारण कॅम्पेन सुरू केलेलं आहे पण सगळ्यांपर्यंत पोहोचणं तसं सोपं नाहीये. पण iskcon अन्नामृत फाउंडेशन तुम्ही सगळे बरोबर आहात, तर मला असं वाटतं की हे टार्गेट काही फार कठीण नाही, आपण लवकरच हे अचीव्ह करू शकू. आणि त्याच्यातनं होणार काय तर हर घर तुलसी, तुलसीचं अनन्यसाधारण महत्व हे प्रत्येकाला कळलंच पाहिजे आणि घरात तुळ तुळस आलीच पाहिजे, हा ऑब्जेक्टिव्ह घेऊन आम्ही उतरलेलो आहे. तुम्ही आमच्याबरोबर या प्रवासात आहात. Thank you.
Hare Krishna.